संपूर्ण भारतामध्ये दिनांक 26 जून हा दिवस जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्याचे औचित्य साधून मोर्शी पोलीस स्टेशन व शिवाजी हायस्कूलच्या NCC कॅडेटच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली पोलीस स्टेशन येथून सुरू करण्यात आली होती. या रॅलीचा समारोप शिवाजी हायस्कूल येथे करण्यात आला. समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे, तर प्रमुख अतिथी म्हणून शिवाजी हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रसाद देशमुख, NCC officer Shrikant Deshmukh, police अंमलदार योगेश सांबारे, संजय ठाकरे, प्रवीण वेरुळकर, मनोज गायकी, सुभाष वाघमारे, सचिन भाकरे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल धुळे यांनी केलं, तर प्रास्ताविक बंटी नागले आणि आभार प्रदर्शन शुभम इंगळे यांनी केलं. समारोपीय कार्यक्रमाला मोर्शी पोलीस स्टेशनचे विविध पोलीस कर्मचारी व शिवाजी हायस्कूलचे शिक्षक शिक्षिका प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.